मित्र हो, आपण सगळे महाराष्ट्राचे नागरिक आहोत, या देशाचे नागरिक आहोत आणि mumbai, काही लोक मुंबईचे नागरिक आहेत, काही ठाण्याचे आहेत, काही पुण्याचे आहेत. आपले जे काही प्रेक्षक आहेत ते जगभरात विखुरलेले आहेत. पण या प्रत्येकाला मुंबईबद्दल एक वेगळा सॉफ्ट कॉर्नर आहे किंवा या मुंबईबद्दलचं एक वेगळं मत आहे. कारण ही आहेच मुळी स्वप्नांची नगरी. प्रत्येकाला काम, प्रत्येकाला संधी, प्रत्येकाला आकाशात झेपावण्यासाठी पंखातलं बळ देणारं असं हे शहर आहे. पण या शहरामध्ये जी काही स्थानिक स्वराज्य संस्था काम करते त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे एक प्रमुख आहेत आणि अत्यंत बुद्धिमान, कर्तव्यनिष्ठ, कर्तव्यदक्ष असे अधिकारी या mumbai महानगरपालिकेचे आयुक्त आहेत. पण त्यांनी एक खळबळजनक विधान केलेलं आहे आणि हे विधान त्यांनी कुठे केलंय, त्यांच्या या विधानाचा अर्थ तुम्ही आम्ही सगळ्यांनी मुंबईवर प्रेम करणाऱ्यांनी काय करायचा, काय काढायचा, हा खरा प्रश्न त्यांच्या या विधानानंतर मला पडलेला आहे. आणि त्या सद्ग्रस्तांनी म्हणजे त्या ज्येष्ठ I A S अधिकाऱ्याने मुंबईबद्दलचं विधान असं केलेलं आहे की मुंबईतले फेरीवाले हे एखाद्या cancer सारखे आहेत किंवा ही समस्या जी आहे ती एखाद्या cancer सारखी आहे. आणि cancer झाला की काय होतं हे आपल्या सगळ्यांना, आपण आजूबाजूला पाहिलं असेल, आपल्या कुटुंबात पाहिलं असेल, ते सगळं भयानक असतं. तो आजार, त्याच्यावरचे उपचार, त्यातून बाहेर पडणं किंवा मग शेवटी मृत्यूला कवटाळणं. एक इतका बुद्धिमान, कर्तव्यनिष्ठ आणि कर्तव्यदक्ष अधिकारी एखाद्या शहराच्या समस्येला कर्करोगासारखी उपमा देऊन मोकळा झाला आणि आपण हातावर हात ठेवून गप्प बसायचं का? नाही. तर याच सगळ्या विषयावर अगदी प्रकाश टाकण्यासाठी, संक्षिप्त स्वरूपात प्रकाश टाकण्यासाठी मी हा व्हिडिओ आणि या व्हिडिओतलं विवेचन करणार आहे. आपण या समस्येसाठी आणि मुंबईवर तुमचं जे प्रेम आहे त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सध्या मुंबईतल्या dadar या ठिकाणी अमर हिंद मंडळाची व्याख्यानमाला चालू आहे. ही व्याख्यानमाला सुरू झाली एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. पंधरा एप्रिलला, पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पहिल्यांदा यातलं पहिलं व्याख्यान झालं आणि तेव्हापासून आजपर्यंत ही व्याख्यानमाला सुरू आहे. अत्यंत शिस्तबद्ध आणि दर्जेदार वक्ते, नीट आयोजन, तिथला जो प्रेक्षक आहे तो त्याहीपेक्षा दर्दी, अभ्यासू आणि चोखंदळ असे श्रोते या व्याख्यानमालेला लाभलेले आहेत. या व्याख्यानमालेमध्ये Bhushan Gagrani ही अठ्ठ्याहत्तरावं त्यांचं वर्ष आहे, Bhushan Gagrani यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. Bhushan Gagrani हे mumbai महापालिकेचे आयुक्त आहेत. अत्यंत अभ्यासू, कर्तव्यनिष्ठ, कर्तव्यदक्ष असा अधिकारी आणि वस्तुनिष्ठ काम करणं हा ज्यांचा खाक्या आहे. मराठी हा विषय घेऊन त्यांनी आपलं अचंबित करणारं यश मिळवलेलं आहे. अनेक विद्यार्थी त्यांना फॉलो करत असतात. आता I P S सेवेमध्ये सुद्धा असे काही अधिकारी आहेत, I A S मध्ये काही असे अधिकारी आहेत, पण Bhushan Gagrani यांना रोल मॉ-, रोल मॉडेल बनवून अभ्यास करणारे आणि परीक्षा देऊन पास होणारे असंख्य विद्यार्थी. त्या Bhushan गगराणींनी या अमर हिंद मंडळाच्या व्याख्यानमालेमध्ये असं म्हटलं, कारण त्यांचा विषय होता mumbai कुठे आणि कशी, एकूणच मुंबईचं स्वरूप वगैरे अशा स्वरूपाचा त्यांचा विषय होता. त्यावर त्यांनी बोलताना असं म्हटलं की मुंबईतले फेरीवाले ही समस्या ही एखाद्या कर्करोगासारखी. मित्र हो, मला Bhushan Gagrani सरांना एक प्रश्न विचारायचा आहे आणि तो प्रश्न हा आहे की कर्करोग बरा होत नाही असं कोणी ठरवलं? तर कर्करोग बरा झालेली अनेक मंडळी आपल्या समोर आहेत. मग क्रिकेटपटू युवराज सिंग असेल किंवा अभिनेत्री सोनाली बेंद्रे असेल किंवा अनेक नावं घेता येतील. अगदी सगळ्यांचं सोडावं, शरद पवार हे जे काय नाव आहे आणि या नावाची इच्छाशक्ती आहे, वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी हा माणूस जे काय काम करतोय आपल्या इतक्या दुखण्यांवर आणि आजारांवर मात करत, याचं एकमेव कारण काय आहे माहितीये का? इच्छाशक्ती. आता ही इच्छाशक्ती जर गगराणींच्या प्रशासनामध्ये नसेल किंवा गगराणींच्या प्रशासनामध्ये निवडून जाणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या पक्षनेतृत्वाकडे जर नसेल तर मात्र या cancer वर काहीच करता येऊ शकणार नाही. mumbai महापालिकेचे एक आयुक्त होते सीताराम कुंटे, ते सुद्धा अभ्यासू होते, ते सुद्धा राज्याचे मुख्य सचिव म्हणून निवृत्त झाले. सीताराम कुंटे यांनी यांच्या अध्यक्षतेखाली या फेरीवाल्यांच्या समस्येवर अभ्यास करण्याकरता एक समिती नेमण्यात आली होती आणि आत्ता जी फेरीवाल्यांची संख्या सांगितली जाते ती इतकी फुटकळ सांगितली जाते की ती इतकी आहे, ती तितकी आहे. खरं तर या संख्येबद्दलही अनेक मतमतांतर पालिका अधिकाऱ्यांमध्येच आहेत आणि त्यामुळे मी या माझ्या व्हिडिओमध्ये ही संख्या तुम उल्लेखणार नाहीये, कारण ज्याचा शासकीय किंवा शास्त्रीय आधार नाहीये तो आकडा आपण बोलाच का? तर आता हे सगळं इतक्या भयंकर पातळीवर गेलेलं आहे की ज्याचं नाव ते. आता ते काय म्हणाले गगराणी सर, ते असं म्हणाले, बघा मी कोणत्याही नेत्याचा साहेब वगैरे असा उल्लेख करत नाही, पण मी जेव्हा भूषण गगराणींना सर म्हणतोय तेव्हा या माणसाचं काम आणि या माणसाचा आवाका मी अनुभवलेला आहे आणि मला तो माहिती आहे. कारण त्यांना मुंबईत जी जबाबदारी दिली आणि त्यांना प्रकाशात आणलं तेच मुळी मनोहर जोशींनी, तेव्हा त्यांना क्रीडा मंत्रालयाचं सचिव करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांनी अनेक पदं आणि अनेक जबाबदाऱ्या पार पाडल्या. मग सिडको असेल, एम एस आर डी असेल, इतकंच काय की ते मुख्यमंत्री कार्यालयाचे प्रधान सचिवही झाले होते आणि त्यानंतर ते मुंबई महापालिकेचे आयुक्त झाले. अजय मेहता हे मुंबई महापालिकेचे आयुक्त होते. त्यांनी आर्थिक शिस्त लावण्याचं काम केलं. आता सुद्धा गगराणी यांना अशीच आर्थिक शिस्त लावायची आहे. पण जर गगराणी सरांनीच अशी हत्यारं टाकली असतील किंवा शस्त्र टाकली असतील आणि ते आता cancer झाला म्हणून जर मुंबईकरांसमोर रडत बसत असतील तर मुंबईकरांनी पाहायचं कोणाकडे? कारण इतर अनेक भुसभुशीत I S अधिकारी आपल्याला माहिती आहेत. म्हणजे मग ते ठाण्यापासून मुंबई महापालिकेपर्यंत आणि तिथून अनेक ठिकाणी ते बसलेले आपल्याला दिसत असतात. आता एक महिला अधिकारी आहेत, I S अधिकारी, त्यांची चार महिन्यामध्ये दोनदा बदली झाली. म्हणजे त्या काय स्वरूपाचं काम करत असतील तुम्ही समजून घ्या. म्हणजे तुकाराम मुंडेंसारखं नाहीये, कारण तुकाराम मुंडे हे थोडासा वेगळा प्रकार आहे म्हणून त्यांच्या बदल्या होत होत्या. तर हे जे I S अधिकारी आहेत, विशेषतः Bhushan Gagrani सरांनी असं म्हणणं हे माझ्यासारख्या मुंबईवर प्रेम करणाऱ्या पत्रकाराला अधिक धक्कादायक आहे. आता मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो. मुंबईच्या पूर्व उपनगरामध्ये एका माजी नगरसेविकेचं निधन झालं. तिचं निधन cancer ने झालं. एका मोठ्या पक्षाची ती प्रतिनिधी होती आणि तिचं निधन झाल्यानंतर अनेक फेरीवाल्यांनी आनंद साजरा केला. मित्र हो, हे ऐकल्यानंतर माझ्या म्हणजे माझ्या संवेदनाच बधीर झाल्या. एका महिला नगरसेविकेच्या cancer ने झालेल्या मृत्यूनंतर फेरीवाल्यांनी आनंद साजरा केला, याचं कारण काय माहितीये का? याचं कारण हे आहे की ही महिला माजी नगरसेविका आपल्या विभागातल्या छोट्यातल्या छोट्या गरीबातल्या गरीब फेरीवाल्यांकडून तिचे कार्यकर्ते, तिने एक कार्यकर्ता ठेवला होता, ते हप्ता वसूल करायचे. या बाईंच्या घरातली अगरबत्ती सुद्धा एका गरीब महाविद्यालयीन शिक्षण अर्धवट सोडलेल्या फेरीवाल्याकडून घेतलेली अगरबत्ती या बाईंच्या घरात लागली जायची. मग अशा वेळेला जर या शहरातले लोकप्रतिनिधी किंवा नगरसेवक वागत असतील तर त्याला काय म्हणायचं? Bhushan Gagrani सरांनी या व्याख्यानमालेमध्ये असं म्हटलं की पूर्वी नेते किंवा काही लोकप्रतिनिधी आम्हाला फेरीवाले राहू दे असं सांगायला फोन करायचे किंवा राहू दे, त्याला बसू द्या. आता dadar ची परिस्थिती ज्या पर-, ज्या पद्धतीची झाली आहे, आपण जर पाहिलं तर या फेरीवाल्यांनी सगळे रस्ते व्यापलेले आहेत, सगळ्या गल्ल्या व्यापलेल्या आहेत. इतकंच काय, पण राज ठाकरे आणि शिवसेना भवन या दोन्ही गोष्टी जिथे विसावलेल्या आहेत त्या शिवाजी पार्कला सुद्धा फेरीवाल्यांचा गराडा पडलेला आहे. हे फेरीवाले कोण आहेत? हे आहेत बांगलादेशी. हे इथे राहत नाहीत. हे राहतात कुठे? नायगाव, भाईंदर किंवा इकडे अगदी तुम्ही गेलात तर पनवेल, तळोजा, तिथून ते येतात आणि dadar मध्ये व्यवसाय करतात. हजारो फेरीवाले. बरं, आता काय झालंय, हे फक्त आता तुम्ही म्हणाल की फेरीवाले आहेत, करू दे ना उद्योग त्यांना, तर हे या फेरीवाल्यांनी सुद्धा स्वतःच्या टोळ्या बनवलेल्या आहेत. ते पालिका अधिकाऱ्यांवर, पोलीस कर्मचाऱ्यांवर हल्ले करण्यापर्यंत त्यांचं धाडस पोचलेलं आहे. mumbai महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या बाहेर असलेल्या जो सबवे आहे तिथे सुद्धा फेरीवाले बसले आहेत. पोलिसांचा जर शिपाई तिथे उभा आहे आणि तिथे फेरीवाला बसलेला आहे तर ती चूक मित्र कोणाची आहे? पोलिसांची आहे की त्या शेजारी असलेल्या पालिका मुख्यालयातल्या अधिकाऱ्यांची आहे? हा प्रश्न आता आपण विचारला पाहिजे. आणि हे सगळं होताना मग Bhushan Gagrani सरांच्या प्रशासनाकडे इच्छाशक्ती नाहीये का, जी शरद पवारांकडे आहे, जी युवराज सिंगकडे आहे? जर cancer वर मात करायचं असेल तर उपाययोजना आणि उपचार करण्यासाठी रुग्णालय आहेत, पण त्यासाठी एका इच्छाशक्तीची गरज आहे. ती इच्छाशक्ती कोण देणार आहे? उद्धव ठाकरे देणार आहेत, राज ठाकरे देणार आहेत, शरद पवार आणि त्यांची राष्ट्रवादी पार्टी देणार आहे, काँग्रेस आणि तिचे हर्षवर्धन सकपाळ आणि वर्षा गायकवाड देणार आहेत, की devendra fadnavis आणि आशिष शेलार देणार आहेत? हा आता मुंबईकरांसमोरचा प्रश्न आहे. मुंबईकर पुरते हैराण झालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की या फेरीवाल्यांकडे माल स्वस्त मिळतो, तर हे खरं आहे. या फेरीवाल्यांकडे माल स्वस्त मिळतो म्हणून सामान्य नागरिक तो खरेदी करतात आणि तो सामान्य नागरिक ज्या वेळेला तो खरेदी करतायत, कारण मॉलमध्ये जाऊन किंवा मोठ्या डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये जाऊन सगळ्यांना सगळं परवडत नाहीये. पण याच्यासाठी काहीतरी एक उपाययोजना करायला हवी. फेरीवाल्यांच्या असलेल्या संघटना, त्यांचे नेते आणि न्यायालय आणि महापालिका, पोलीस यांच्यामध्ये मुळीच ताळमेळ नाहीये. आणि हा ताळमेळ जर दोन अधिकारी म्हणजे पोलिसांचे प्रमुख कोण आहेत? Vivek Phansalkar, हाही एक दुसरा अभ्यासू आणि कर्तव्यनिष्ठ अधिकारी आहे. पण जर या मराठमोळ्या मुंबईमध्ये मराठीचा विषय घेऊन आपली I S परीक्षा देणारे गगराणी आणि अस्सल मराठमोळे असलेले Vivek Phansalkar जर मात करू शकणार नसतील या समस्येवर, तर मित्र हो, mumbai तुमच्या आमच्या हातून गेलेली आहे आणि ती परप्रांतीय फेरीवाल्यांची बटीक किंवा सोन्याची अंडी देणारी कोंबडी झाली आहे असं म्हणायला खूप मोठा वाव आहे. त्यामुळे जे काही गगराणी सर बोललेत त्याचं स्पष्टीकरण त्यांना या मुंबईचा एक अविभाज्य घटक म्हणून मुंबईकरांना द्यावं लागेल आणि जे गगराणी सर सांगतील त्यावरती विवेक फणसळकरांच्या पोलीस खात्याला काम करावं लागेल. पण त्या कामाची इच्छाशक्ती ही मात्र ठाकरे बंधू, फडणवीस आणि शिंदे, पवार आणि काँग्रेस यांची असणार आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. कारण शेवटी याच सगळ्या सहा सात नेत्यांचे नगरसेवक हे महापालिकेत बसतात आणि तिथे धोरणं बनवतात. ती धोरणं आणि यांचं स्थानिक राजकारण आणि अर्थकारण हे गेल्या काही वर्षात इतकं भुसभुशीत झालेलं आहे की मुंबईकरांना आपल्या घरातून बाहेर पडणं हे सुद्धा दुरापास्त झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, Bhushan Gagrani सरांनी मुंबईच्या फेरीवाल्यांच्या समस्येला कर्करोगाची दिलेली उपमा आणि जणू काही या शहराची आणि या शहरातल्या नागरिकांची आणि प्रशासनाची इच्छाशक्ती संपली आहे, त्यामुळे सगळंच हतबल झालंय असं आपल्याला वाटतंय का? गगराणी आणि फणसळकर यांची युती झाली तर मुंबईकर सुटकेचा निश्वास टाकू शकतील का? या परप्रांतीय फेरीवाल्यांपासून सुटका देण्यासाठी ठाकरे बंधू आणि शिंदे फडणवीस पवार हे सक्षम आहेत का? आपल्याला काय वाटतंय? आपण या अत्यंत तळमळीने मांडलेल्या व्हिडिओवर आपल्या प्रतिक्रिया संसदीय शब्दांमध्ये आणि संक्षिप्त स्वरूपात जर मांडल्या तर ही समस्या सोडवण्यासाठी नाही म्हणत आहे मी, पण ही समस्या जनमानसापासून प्रशासनापर्यंत आणि सत्ताधाऱ्यांपासून ते अगदी सामान्यांपर्यंत अधोरेखित करण्यासाठी आमचे प्रयत्न यशस्वी होतील इतकंच आपल्याला सांगतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तो शेअर करायला विसरू नका. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.